बोल.
हाय, आम्ही अ, इथे आम्ही व्हिडिओ काढतोय. एक कार्टून चालू इथं आणि आम्ही इथं हे करायला मग आम्ही आता आम्ही व्हिडिओ काढतोय आणि आता आम्ही भांडे घासायला हे सर्व ठेवून भांडे घासणार आहे.
तू काय खाल्लं आता?
आता मी हे खाल्लं, बिस्किट, चहा बिस्किट खाल्ली, दूध बिस्किट खाल्ले आणि मग अ, पुढे मम्मीने भांडी घासले आणि मम्मीने आता मी हे खात होता, आता मी हे खात होता आणि मग पाणी पिलं. आम्ही गच्चीवर गेलो थोडंसं पाणी बघायला. मग पाणी आले की आम्ही पाणी भरलं. मग थोडं मिनटं मम्मी बसली आणि मला कार्टून लावलं की कार्टून लावलं. आता सिरियल लावली की सिरियल बघायचे. मग अं, मग आमचं आता हे आम्ही आम्ही हे सुकायला गेलो होतो आणि आम्ही हे घरी आणली आणि आम्हाला हे सुकून झाले की आम्ही हे घरी आणलं आणि मग अं, मग अं, हे आता मम्मी हे बघत होती आणि हे हे.